नमस्कार, सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, त्या अगोदर नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. लाडकी बहीण या योजनेत आम्ही दुरुस्ती करणार, मात्र योजना बंद करणार नाही, अजित पवारांचं वक्तव्य. मुदतीपूर्वी करा ई-केवायसी, अन्यथा कमी होणार रेशन. कामगार साहित्याच्या पेटीसाठी भंडाऱ्यात महिलांचा रास्ता रोको. आणि श्रीराम सहकारी साखर कारखाना हा सभासदांचा, शिवरूपराजे खर्डेकर यांचं विधान. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पावर झालेल्या चर्चेला उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी उत्तर दिले. या चर्चेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद करणार नाही असं म्हटलंय. लाडकी बहीण या योजनेत आम्ही दुरुस्ती करणार, मात्र बंद करणार नाही असं अजित पवार म्हणालेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्थव्यवस्थेला चालना देणारी आहे असंही अजित पवारांनी यावेळी म्हटलंय. अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभागाअंतर्गत जिल्हा आणि तालुका अन्न पुरवठा कार्यालयाच्या माध्यमातून प्रत्येक गावात रेशन दुकानातून मोफत अन्नधान्य वितरित केले जाते. त्याचा लाखो कुटुंबे आणि त्यातील युनिट फायदा घेत आहेत. मात्र याचा पुढेही लाभ घेण्यासाठी ई-केवायसी करण्याची सक्ती शासन स्तरावरून केली जात असून त्याची अंमलबजावणी सध्या भंडारा जिल्ह्यात सुरू आहे. ई-केवायसी न झालेल्या लाभार्थ्यांचे रेशन कमी होणार असल्यामुळे सर्वांनी ई-केवायसी करून घ्यावी असे आवाहन अन्न पुरवठा विभागातर्फे करण्यात आलंय. भंडाऱ्यात कामगार आयुक्त कार्यालयाच्या माध्यमातून कामगारांना साहित्य आणि गृहोपयोगी वस्तूंच्या साहित्याची पेटी वाटप कार्यक्रम सुरू आहे. भंडारा तुमसर राष्ट्रीय महामार्गावरील गणेश नगरी परिसरातील भवानी लॉनमध्ये याचं वितरण होत असून या ठिकाणी भल्या पहाटेपासून साहित्याची पेटी मिळवण्यासाठी महिलांची गर्दी होते. या ठिकाणी नियोजन नसल्यानं महिलांना उन्हात रांगा लावून उभं राहावं लागतंय. त्यामुळे संतप्त झालेल्या महिलांनी या परिसरात रास्ता रोको करून योग्य प्रकारे नियोजन करावं अशी मागणी लावून धरली आहे. महिला रस्त्यावर उतरल्यानं महामार्गावरील वाहतूक खोळंबल्याचं पाहायला मिळालंय. सध्या फलटण तालुक्यामध्ये श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीपूर्वीच आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू झाल्या असून गत 2 दिवसांपूर्वी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी विरोधकांचा खरपूस समाचार घेतला होता. आज त्यांच्या टीकेला राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर यांनी प्रत्युत्तर दिले. श्रीराम सहकारी साखर कारखाना हा सभासदांचा असून आम्ही सभासदांच्या हितासाठीच निवडणुकीला सामोरं जात असल्याचं खर्डेकर यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार सचिन पाटील, राहुल निंबाळकर उपस्थित होते.
आणि श्रीराम साखर कारखाना बंद पडायचा उद्देश कुठल्याही सभासदाचा फलटण तालुक्यातला कधीही नाही.
श्रीराम साखर कारखाना हा सर्वांनी, मग त्यात मालोजीराजेपासून शिवाजीराजे असतील, दादाराजे असतील, हनुमंतराव पवारांचे वडील असतील, हनुमंतराव पवार असतील, सर्वांनी श्रीराम कारखाना जिवंत ठेवण्यासाठी आपल्या पद्धतीने कष्ट केल्यात, आपल्या पद्धतीने त्यांनी हे केले. आणि श्रीराम कारखान्यापर्यंत आजपर्यंत माझा ऊस श्रीराम कारखान्याला काय प्रमाणे 100% जातो. मी म्हणत नाही माझा 100% ऊस जातो, बट माझा ऊस श्रीराम कारखान्याला दरवर्षी असतो, हे तुम्ही कारखान्यावर जाऊन नोंद घेऊ शकता.
धुळे शहराजवळ सुरत नागपूर महामार्गावरील कृषी महाविद्यालयाच्या शेताला दुपारच्या सुमारास अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. आग लागल्याची माहिती कळताच अग्निशामक दलाचे बंब घटनास्थळी पोहोचले असून त्यांनी आग आटोक्यात आणली. अचानक लागलेल्या या आगीमुळे परिसरात चांगलीच खळबळ उडाली. मात्र नेमकी आग कशामुळे लागली होती हे अद्यापही स्पष्ट झालेले नाही. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत रहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात काही उर्वरित महत्त्वाच्या घडामोडी.
बीड जिल्ह्यातील विना अनुदानित शिक्षकांना तात्काळ अनुदान देण्यात यावं अशी मागणी विना अनुदानित शिक्षक संघटनेच्या वतीनं शिक्षकांनी केली आहे. आज सोमवारी ते माध्यमांसमोर बोलत होते. बीड जिल्ह्यामध्ये विना अनुदानित शिक्षकांना अनुदान मिळाल्यानं मोठं टोकाचं पाऊल उचललं जात आहे. बीड शहरात स्वराज्य नगर भागात नागरगोजे सारख्या शिक्षकाने स्वतः गळफास घेऊन आपलं जीवन संपवून टाकले. त्यामुळे तात्काळ विना अनुदानित शिक्षकांचे अनुदान देण्यात यावं आणि पगारवाढ करण्यात यावी अशी मागणी शिक्षकांनी केली आहे.
वाटत होतं की नाही, निश्चित स्वरूपात शासन कुठंतरी जो काही शासन निर्णय 2019ला झाला होता, जे 20% अनुदान त्या ठिकाणी शिक्षक व शिक्षक इतर कर्मचाऱ्याला त्या ठिकाणी देऊ केलेलं होतं, ते त्यांनी द्यायला पाहिजे होतं, परंतु ते अनुदान न मिळाल्यामुळं हाही जी काल किंवा आज जो काही प्रकार झालेला आहे तो प्रकार हा त्या अनुषंगानेच त्या ठिकाणी झालेला आहे. कारण की हे जे या ठिकाणी 15-15, 16 वर्षापासून काम करीत असलेले शिक्षक असतील किंवा शिक्षक इतर कर्मचारी असतील, हे आता सध्या फार म्हणजे उदासीन झालेले आहेत.
होळीच्या पूर्वसंध्येला आमगाव तालुक्यातील ग्राम सावंगी येथील एका युवकाचा गळा चिरून हत्या करण्यात आली आहे. आरोपीला अवघ्या काही तासातच पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेनंतर गावात दहशतीचं वातावरण निर्माण झालं असून उलटसुलट चर्चेला वाव फुटलेत. या प्रकरणात आणखीन काही आरोपी असावेत, त्यांना सुद्धा अटक करावी. तसेच अटक केलेला आरोपी हा गुन्हेगार प्रवृत्तीचा असून जर त्याला जामीन झाली तर तो गावात येऊन पुन्हा दहशत निर्माण करील, त्यासाठी सदर आरोपीला कठोर शिक्षा व्हावी याची मागणी सावंगी ग्रामवासियांनी आमगाव पोलीस स्टेशनला भेट देऊन केली आहे.
जनता की यही मांग है कि नरेश लालचंद रक्से जिसकी हत्या हुई है पदमपुर में, न चौधरी, इनकी हत्या हुई है, इनके दोषी सरवन सोनवाने को कड़ी से कड़ी सज़ा दी जाए और गहन छानबीन करके और भी उसके कोई सहयोगी होंगे तो उनका भी पता लगाया जाए। यही मांग के साथ मैं जनता के साथ में यहाँ पे थाने में आया था।
बीडच्या धारूर शहरातील मुख्य बाजारपेठेत धुळीच्या समस्येमुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. याचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांमधून केली जाते. धारूर शहरामध्ये एकमेव मुख्य बाजारपेठ असून या ठिकाणी अत्यंत धीम्या गतीने नाल्यांची कामं सुरू आहेत. त्यामुळे या बाजारपेठेत येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना धुळीचा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे सदरील कामे तात्काळ उरकून धुळीचा बंदोबस्त करावा अशी मागणी येथील नागरिकांनी केली आहे. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. उन्हाळा वाढू लागल्यानं जालन्यात काकडीला मागणी वाढली आहे. सध्या जालना बाजारात काकडीची आवक वाढल्यानं काकडीचे भाव घसरल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सध्या बाजारात 10 रुपये प्रति किलोनं काकडीची विक्री होत आहे. त्यामुळे काकडी उत्पादक शेतकरी चिंतेत पडलेत. मालाला योग्य भाव मिळावा अशी मागणी काकडी उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे.
ये की आवक आज बहुत है. पिछले 2 दिन से मार्केट बंद था तो आज आवक भरपूर हो गई. 10 रुपए किलो बिक रहा है, वो भी बिक रहा नहीं, अभी माल बाकी है. धूप काला रहने के बाद भी अभी धूप लग गई, फिर भी माल 10 रुपए किलो बिक रहा है. रेट कम है, अच्छा दाम नहीं मिल रहा. हालांकि अभी अच्छा दाम मिलना चाहिए, 25-30 का भाव रहना चाहिए, लेकिन अभी 10 रुपए किलो माल बिक रहा है, आवक ज्यादा है.
पुण्यात एका मद्यधुंद वाहन चालकानं एका दुचाकी वाहनाला धडक दिली आहे. NIBM रोडवरील RIMS शाळेजवळ पहाटे 4च्या सुमारास ही घटना घडली. सदर दुचाकीस्वार वस्तूंची डिलिव्हरी करताना त्याला धडक दिल्यानं डिलिव्हरीच्या सर्व वस्तूंचे नुकसान झालंय. पुण्यात अशा घटना वारंवार घडत असल्यानं मद्यपान करणाऱ्या वाहन चालकांवर पुणे पोलिसांनी कडक कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरतीये. यासह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा news uncut.